जय महाराष्ट्र. सर्व नागरिकांना नवरात्रोत्सवाच्या त्याचप्रमाणे येणाऱ्या विजयादशमीच्या अर्थात दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की उद्या मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. त्या सभेमध्ये अजेंडे हे ग्रामपंचायत आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी यांना संस्थेकडून गेलेले आहेत. त्याच्यामध्ये लोकांचे काही गैरसमज निर्माण झालेले आहेत. ते गैरसमज निर्माण व्हावेत आणि सर्व संचालकांनी आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आणि माझं तर स्वतःचं म्हणणं असं आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी देखील बैठकीला येणं अनिवार्य आहे. त्याचं कारण असं आहे की या बाजार समितीच्या वार्षिक सभेमध्येच आपण वर्षभरातून आपल्या काही मागण्या किंवा काही प्रश्न मांडू शकत असता आणि या पूर्वकाळामध्ये सर्रासपणे सर्व शेतकरी असतील, संचालक असतील किंवा ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सरपंच असतील, ही मंडळी प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभेला आलेली आहेत, त्यांनी सह्या केलेल्या आहेत, तशा प्रकारचं प्रोसिडिंग देखील आहे. त्यामुळं काही लोक जाणीवपूर्वक भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत किंवा गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की फक्त प्राधिकृत केलेला सदस्य, संचालक अशाच लोकांनी यावं, तर तसं अजिबात नाही आहे. माझी सगळ्या ग्रामपंचायतच्या सदस्यांना, त्याचप्रमाणे सोसायटीच्या संचालकांना, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील सर्व शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की उद्या ही वार्षिक सभा संपन्न होत असताना आपण आपले विचार मांडण्यासाठी, संस्थेच्या हिताचे काही सूचना करण्यासाठी आपण त्या बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला जुन्नर या ठिकाणी सकाळी 11:30 वाजता उपस्थित राहावं, अशा प्रकारच्या आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी खरं तर आज आपल्याला आमंत्रित करतोय. धन्यवाद.